सगळ्यात पहिले फ्लॉवर धुवून कापून घ्यायचं. मग धने, फुटाणे, खोबरं, शेंगदाणे, दालचिनी काढून घ्यायचं.
भाजलेला कांदा.
15 ते 20 मिनिट फ्लॉवरमध्ये हळद, मीठ टाकून फ्लॉवर वाफवून घ्यायचं. लसूण खोबरं पेस्ट काढायची. मग तवा ठेवून तेल टाकून दालचिनी, मिरे काढून घ्यायचे भाजून. खोबरं टाकायचं, तेही छान लालसर भाजायचं. त्यात धने टाकून तेही भाजून घ्यायचे. मग फुटाणे तेही भाजून घ्यायचे.
आता हे सर्व वाटण मिक्सरमध्ये कांदा टाकून बारीक वाटून घ्यायचं.
फ्लॉवरमधले पाणी काढून टाकायचं. कढई ठेवायची, तेल टाकायचं, जिरे मोहरी टाकायचे, लसूण खोबरं पेस्ट टाकायची, हळद तिखट टाकायचं. मग बारीक केलेलं त्यात वाटण टाकायचं, त्याला छान मिक्स करायचं. त्या मसाल्याला तेल सुटूपर्यंत 10 मिनिट त्याला छान परतून घ्यायचं. मग त्यात फ्लॉवर टाकायचं, त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान पाणी टाकून त्याला 15-20 मिनिट कमी आचेवर शिजून द्यायचं.